आज आम्ही केलेत. आता दुसरा महत्त्वाचा विषय आला रस्ते. तर रस्त्याच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री ग्राम सडक योजना या योजनेमध्ये आराखड्यामध्ये काही रस्ते आहेत, ते पण अधिकारी मी आज बोलवून घेतले होते आणि त्यांना मी ह्या सूचना केलेल्या आहेत की आता मला काही जो किलोमीटर टार्गेट मिळेल चार आठ दिवसामध्ये आम्हाला कळेल की आम्हाला पन्नास किलोमीटर मिळणार, साठ मिळणार की सत्तर मिळणार, काय मिळेल ते ते रस्ते सोडून ज्या रस्त्यांच्यासाठी ग्रामीण विकास मंत्रालयाकडं मोठ्या प्रमाणामध्ये निधी नाही, ते सगळे रस्ते जे ग्रामीण मार्ग आहेत ते सगळे मार्ग हे सार्वजनिक बांधकाम विभागाकडं वर्ग करण्याच्या बाबतीमध्ये सूचना मी सर्व अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आणि तशा पद्धतीनं हे M D R O D आरचे M D R road करण्याच्या संदर्भामध्ये आता आम्ही पूर्णपणे लक्ष घालतोय. एकदा एम डी आर रोड झाले तर मोठ्या प्रमाणामध्ये निधी हा सरकारच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध करता येतोय. त्यामुळं रस्त्याच्या बाबतीमध्ये काही ज्या लोकांच्या तक्रारी आहेत, लोकांच्या काही अडचणी आहेत, तर त्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये मार्ग काढतोय. आम्हाला सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत मोठा निधी तर मिळेल. मी भेटलो होतो माननीय मंत्री महोदयांना की बाबा जतमध्ये खूप रस्त्याची दयनीय अवस्था आहे आणि त्यांनी जो सर्वे केला, मागं रवींद्र साव चव्हाण साहेब या खात्याचे मंत्री होते, ते म्हणले ठीक, ही बाब खरी आहे की जतला रस्त्यासाठी मोठा निधी आवश्यक आहे. आता एक केंद्र सरकारकडून पण एक रस्ता प्रत्येक विधानसभा मतदारसंघाला मिळतो आणि त्यामधून एक दीड दोनशे कोटी रुपये आप, आपल्या तालुक्याला कसे मिळतील याच्याबद्दलही मी काही काल अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे. आणि तशा पद्धतीचा एक राज्यमार्ग की ज्या राज्यमार्गाला काम करण्याची आवश्यकता आहे तोही मार्ग आम्ही धरतोय. म्हणजे येत्या दोन तीन महिन्यामध्ये ती पण कामं पूर्ण होऊन जातील. बाकी वैयक्तिक लाभाच्या योजना वगैरे ती सगळे आम्ही कामं करतोय. अधिकारी लोकांना आपल्या माध्यमातून माझी विनंती आहे, जे कोणी सांगलीत राहत असेल, पूर्वी कुठं कवट्याला राहत असेल तर त्यांना माझी विनंती आहे, तुम्ही तुम्हाला जिथं नेमणूक दिलेली आहे, जिथं तुमचं कामकाज चालतं, तुमचं जे कामकाजाचं कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही येऊन राहिलं पाहिजे. तुम्ही आता पूर्वीची परिस्थिती जतची समजू नका. जतमध्ये आम्हाला फक्त लोकांचं काम पाहिजे, लोकांना कुठल्याही कसलाही त्रास होणार नाही याची काळजी घेण्यासाठी मला लोकांनी निवडून दिलेलं आहे. त्यामुळं लोकांची काळजी घेणं, लोकांना त्रास न होऊ देणं आणि लोकांची कामं सुलभ करणं यासाठी मी लोकप्रतिनिधी आहे. त्यामुळे सगळ्या अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही सगळेजण तुमच्या नेमणूक नेमणूक दिलेल्या ठिकाणी तुम्ही सगळे राहण्याची व्यवस्था करा. इकडं तिकडं काय पळापळी करू नका, त्याचा काही उपयोग होणार नाही. आणि अधिकाऱ्यांना माझी सूचना आहे की तुम्ही चांगलं काम करा, आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे उभं राहणार आहे.
आता मी रोजगार हमीचं काम हातामध्ये घेणार आहे. बी डी ओ साहेबांशी मी मगाशी बोललो तर ते म्हणले की राज्य सरकारनं एक निर्णय केलेला आहे की रोजगार हमीचं काम तुम्ही करू नका, पूर्वी केलेली कामच तुम्ही कंप्लीट करा. अरे आपल्याकडे कामच नाही झालं तर ते आपल्यासाठी लागू होत नाही. तर मी रोजगार हमी मंत्र्यांना आता जेव्हा मी मुंबईला जाईल तेव्हा भेटतोय. राज्याचा त्यांचा काही विषय असू द्या, जिल्ह्यासाठी आणि जत विधानसभा मतदारसंघासाठी त्यांनी तात्काळ त्यामध्ये बदल करून काम करण्याच्या बाबतीमध्ये नवीन शासन निर्णय घेऊन तो निर्गमित करावा अशा पद्धतीचं मी काम करतोय. आणि जत तालुक्यातले पत्रकार मित्र, तुमच्याकडून मला अपेक्षा आहे, आता निवडणुकीच्या पूर्वी काय व्हायचे ते झालंय, त्यामुळं तुम्ही आता एकदम बिनधास्त आमच्यासोबत विकासाच्या सोबत राहण्याची आवश्यकता आहे. आणि तुम्ही माझ्यासोबत असाल तर जत तालुक्यातले जे पाणंद रस्ते आहेत, जत तालुक्यामधले जे सीवेचे रस्ते आहेत, ते सगळे रस्ते आपल्याला कंप्लीट करायचे आहेत. आणि त्यामध्ये सगळ्यात मोठी साथ मला माझ्या पत्रकार मित्रांची लागणार आहे, सगळ्यात मोठी साथ मला माहिती अधिकारवाले कार्यकर्त्यांची लागणार आहे. त्यांच्याशी मी बोलणार आहे, त्यांच्याशी पण मी चर्चा करणार आहे. आपल्याला आता काम करायचं आहे, आपल्याला जत तालुक्याचा चेहरा मोहरा पूर्णपणे बदलायचा आहे. दोन तीन वर्षानंतर कुणाची हिंमत नाही झाली पाहिजे की जत दुष्काळी तालुका आहे, असाच आहे, जतमध्ये हे काम राहिलंय, अशी हिंमत पण कुणाची होता कामा नये. त्यासाठी आपण सगळेजण एकत्रितपणे काम केलं तरच ते काम होऊ शकतं. एकट्या लोकप्रतिनिधीनं होत नाही, कुठल्या कार्यकर्त्यानं होत नाही. मी झेडपीचा मेंबर आहे, मी झेडपीचा अध्यक्ष झालो, मी अमुक झालो तर तसं काम होत नाही. आपण सगळे जर एकमेकाच्या हातात हात घालून गेलो तर हे काम होऊ शकतं. आणि रोजगार हमीमधून आपल्याला मोठं काम आपल्या जत तालुक्यामध्ये उभा करायची समिती असेल आणि आपले ग्रामसेवक अण्णासाहेब असतील, सगळ्या गावचे सरपंच साहेब असतील, सरपंच साहेबांच्या विरोधात राहणार राहिलेले उमेदवार असतील त्या गावातले, तर ह्या सगळ्या लोकांची आपल्याला साथ हवी आहे आणि आपल्याला ही सगळी कामं पूर्ण करायची आहे. त्याचा व्यवस्थितपणे आराखडा मी बनवतोय, काही प्रमाणात बनवलाय, राहिलेला आराखडा पण आम्ही आठ पंधरा दिवसात बनवतोय. आणि त्यामुळं आम्ही पूर्ण लोकांना निवडणुकीमध्ये जो शब्द आम्ही दिलाय तो शब्द ना शब्द आम्ही पूर्ण करणार आहोत. यामध्ये कुणी कसली शंका बाळगण्याचं कारण नाही.